नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी पायथागोरस सिद्धांत हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज लेक्चर नंबर 3 या ठिकाणी आपण बघणार आहे. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्हाला या आधीचे दोन लेक्चर्स बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर आजच्या लेक्चर्स मध्ये आपण काय बघणार आहे तर सरावसंच 49 या ठिकाणी आपण बघणार आहे. ठीक आहे, आता त्यातला जो पहिला प्रश्न आहे तो काय दिलेला आहे बघा आपल्याला, पुढे काही त्रिकुटे दिली आहेत आणि त्यातील पायथागोरसचे त्रिकूट ठरवा. आता पायथागोरसचे त्रिकूट ठरवायचं म्हणजे काय करायचं बघा, तर आपल्याला काय करायचंय, पहिल्यांदा तिन्ही संख्यांचे वर्ग करून घ्यायचे आहेत. त्यातल्या ज्या दोन छोट्या संख्या आहेत त्या दोन वर्ग करून त्या दोन्ही संख्यांची बेरीज केली तर ज्या मोठी संख्या आहे त्या वर्गाच्या बेरजे इतकी येत असेल तर त्यालाच आपण काय म्हणतो तर पायथागोरस त्रिकूट असं या ठिकाणी म्हणतो. ठीक आहे, तर मग चला सोडवूया उदाहरण. आता पहिलं उदाहरण काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर 3, 4 आणि 5 दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला संख्यांचे वर्ग करायचे आहेत. म्हणजेच बघा 3चा वर्ग हा काय असतो, 9 असतो, 4चा वर्ग हा 16 असतो आणि 5चा वर्ग हा किती असतो, 25 असतो. ठीक आहे, त्यामुळे या ठिकाणी बघा आता इथं बघा 5चा वर्ग हा किती आला आपला, 25 आला, पण राहिलेल्या ज्या दोन छोट्या संख्या आहेत त्या दोघांच्या वर्गांची बेरीज किती येते तेही बघूया आपण. म्हणजे 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग बरोबर 9 अधिक 16 म्हणजेच किती आले, 25 आले. म्हणजे 1 आणि याला 2 टाका. ठीक आहे, म्हणून 1 व 2 वरून काय झालं तर 5चा वर्ग हा 3चा वर्ग अधिक 4च्या वर्गा इतका आहे, म्हणून 3, 4, 5 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. ठीक आहे, दुसरं गणित बघा, यामध्ये बघा 2, 4 आणि 5 दिलेले आहे. म्हणजे 2चा वर्ग किती असणार आहे, 4 असणार आहे, 4चा वर्ग किती असणार आहे, 16 असणार आहे आणि 5चा वर्ग हा काय असतो, 25 असणार आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं या ठिकाणी बघा, पहिला मोठ्या संख्येचा वर्ग म्हणजेच काय आले, 5चा वर्ग हा 25 आला, 2चा वर्ग अधिक 4चा वर्ग केला तर इथे बघा 16 अधिक 4 म्हणजे किती आले आपले, 20 आले, बरोबर आहे. म्हणजेच 1 व 2 वरून काय झालं तर इथली बेरीज, इथला वर्ग जो आहे 25 आहे, या दोघांची बेरीज किती आली, 20 आली. म्हणजे हे पायथागोरस त्रिकूट आहे का, तर नाही. म्हणून काय झाले या ठिकाणी बघा, 5चा वर्ग हे बरोबर नाही कशाच्या, तर 2चा वर्ग अधिक 4च्या वर्गाबरोबर. म्हणून काय आहे बघा, 2, 4, 5 हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न बघूया, पहिल्यातला तिसरा. 4, 5 आणि 6 या तीन संख्या दिलेल्या आहेत आपल्याला, बरोबर आहे. म्हणजे 4चा वर्ग हा किती असतो? 16, बरोबर आहे. 5चा वर्ग हा 25 आणि 6चा वर्ग हा किती असतो? 36. आता सगळ्यात मोठी संख्या कुठली आहे? तर 6चा वर्ग, म्हणजे 6 ही संख्या मोठी आहे, म्हणून 6चा वर्ग बरोबर 36 याला 1 नंबर द्या, बरोबर आहे. राहिलेल्या दोन छोट्या संख्यांच्या वर्गांची बेरीज करून बघा, म्हणजे इथं बघा 4चा वर्ग अधिक 5चा वर्ग, 4चा वर्ग किती आहे? 16, 5चा वर्ग किती आहे? 25. बेरीज केली, इथं बघा 7 5 11, हातच्याला 1 आले, 41 झाले, इथं नंबर 2 दिले, म्हणजे इथं 36 आले, इथं 41 आले, म्हणून 1 व 2 वरून काय झालं बघा, 6चा वर्ग हा कशा बरोबर नाहीये तर 4चा वर्ग अधिक 5चा वर्ग यांच्या बेरजे इतका नाही, वर्गांच्या बेरजे इतका नाही, म्हणून काय असणार आहे? 4, 5, 6 हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न 2, 6, 7. आता पहिल्यांदा वर्ग करतो आपण, म्हणून 2चा वर्ग 4 आला, 6चा वर्ग 36 आला आणि 7चा वर्ग हा किती आला? 49 आलेला आहे. ठीक आहे, म्हणून 7चा वर्ग बरोबर 49, 2चा वर्ग अधिक 6चा वर्ग, म्हणजे छोट्या संख्यांच्या वर्गांची बेरीज करायची आहे, म्हणून 2चा वर्ग अधिक 6चा वर्ग म्हणजे तिथे आले 4 अधिक 36, म्हणजे किती झाले? 4 आणि 36 40 झाले. म्हणून 1 आणि 2 वरून काय होईल? 1 व 2 वरून काय आले तर 2, 6, 7 हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. का? तर इथं बघा 49 बेरीज आलेली आहे, सॉरी 7चा वर्ग 49 आहे आणि इथं काय आहे तर त्या दोघांच्या वर्गांची बेरीज ही 40 आलेली आहे, त्यामुळे हे पायथागोरस त्रिकूट नाही. पाचवा प्रश्न बघूया. 9, 40 आणि 41 दिले, बरोबर. आता 9चा वर्ग किती असतो तर 9 9 81, 40चा वर्ग किती असतो तर 1600 असतो आणि 41चा वर्ग हा किती असतो तर 1681 इतका आहे. ठीक आहे, आता ह्याला नंबर 1 दिला. आता राहिलेले जे दोन छोटे नंबर होते त्यांचा वर्ग करूया, त्यामुळे काय होईल बघा इथं 9चा वर्ग अधिक 40चा वर्ग बरोबर 81 अधिक 1600 म्हणजे 1681 आले. नंबर 2 आला. तर 1 आणि 2चं जे उत्तर आहे ते सेम आलेलं आहे, म्हणून 1 व 2 वरून काय असणार आहे तर 9, 40 व 41 हे काय आहेत तर पायथागोरसचे त्रिकूट आहे.
ठीक आहे, हा होता पाचवा. आता सहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, 4, 7 आणि 8 दिले आणि याचं उत्तर तुम्ही मला सांगायचं आहे की 4, 7, 8 हे पायथागोरस त्रिकूट आहे की नाही. ठीक आहे, प्रश्न दुसरा बघतोय या ठिकाणी काय सांगितलेलं बघा, खाली काही त्रिकोणांच्या बाजू दिल्या आहेत आणि त्यावरून कोणते त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत हे ओळखा. आता बाजूंवरून त्रिकोण कोणता काटकोन त्रिकोण आहे का हे कसं ओळखायचं, तर त्यासाठीही आपल्याला पायथागोरसचे त्रिकूट हे जे आहे त्याचा वापर करावा लागेल आपल्याला. पायथागोरसचं त्रिकूट म्हणजेच काय असतं, तर पायथागोरसचा सिद्धांत आहे काय, तर कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. आणि त्रिकूट म्हणजे काय, तर त्रिकुटामध्ये असं असतं की मोठ्या बाजूचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, म्हणजे सेमच आहे. त्याचाच वापर करायचा आहे आपल्याला या ठिकाणी आणि मग आपल्याला सांगायचं आहे की हा जो दिलेला त्रिकोण आहे तो काटकोन त्रिकोण आहे की नाही, ते बघूया कसं सोडवायचं. आता या ठिकाणी बघा, पहिलं जे दिलेलं आहे ते 8चा वर्ग, 8चा वर्ग किती असतो 64, 15चा वर्ग किती असतो तर 225 असतो आणि 17चा वर्ग हा काय असतो तर 289 असतो. याला नंबर 1 द्या. त्यानंतर काय करायचं आपल्याला, तर राहिलेल्या ज्या छोट्या बाजू आहेत त्यांच्या वर्गांची बेरीज करायची आहे आपल्याला. म्हणजेच या ठिकाणी 64 अधिक 225 आले, म्हणजेच किती आले बघा, 5 आणि 4 9, 6 आणि 2 8 आणि हे 2 म्हणजे नंबर 2 आले, बरोबर आहे. आता 1 आणि 2 बघितलं तर दोघांचंही उत्तर 289 आलेलं आहे, म्हणून 1 व 2 वरून काय झाले तर 8, 15 व 17 हे काय आहे तर पायथागोरसचे त्रिकूट आहे. म्हणून काय दिलेले आहेत, दिलेला त्रिकोण हा काटकोन त्रिकोण आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं पुढचं एक्झाम्पल, यामध्ये बघा 11चा वर्ग 121 झाला, 12चा वर्ग 144 झाला, 15चा वर्ग काय असतो या ठिकाणी 225 असतो, म्हणजेच 15चा वर्ग बरोबर 225, याला नंबर 1 दिलं. तर राहिलेल्या ज्या दोन छोट्या बाजू होत्या त्यांच्या वर्गांची बेरीज करून बघा, म्हणजेच 11चा वर्ग अधिक 12चा वर्ग बरोबर 121 अधिक 144, म्हणजे बघा 4 आणि 1 5 आले, 4 आणि 2 6 आले आणि इथं आले आपले 2, 265 आले. म्हणून 1 व 2 वरून काय असणार आहे 11, 12, 15 हे पायथागोरसचे त्रिकूट नसल्यामुळे दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण नाही. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा तिसरा दिलेल्या प्रश्नामध्ये 11, 60 आणि 61 आहे, म्हणजे 11चा वर्ग हा किती असतो 121 झाला. 60चा वर्ग हा बघा 6 6 36 आणि 2 0 म्हणजे इथं आले 2 0. आता 61चा वर्ग करून बघूया आपण. 1 1 1 1 6 0 6 1 6 6 6 36 आले, म्हणजे इथं 1 6 12 हचल 1 7 आणि हे 3, म्हणजेच 61चा वर्ग हा 3721 इतका आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा ह्याला नंबर 1 दिला आपण. त्याच पद्धतीने राहिलेले जे छोटे संख्या होत्या त्यांच्या वर्गांची बेरीज करूया, म्हणजेच 11चा वर्ग अधिक 60चा वर्ग म्हणजेच 121 अधिक 3600 बरोबर इथं आले 1, हे 2, 6 आणि 1 7 आणि हे 3, 3721 3721 नंबर 2, म्हणून 1 व 2 वरून काय झालं तर 11, 60, 61 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे, म्हणून त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 4 बघूया. यामध्ये बघा फक्त पॉइंट मध्ये संख्या दिलेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्याला गुणाकार करताना ते किती डिजिट पॉइंट द्यायचं हे फक्त लक्षात घ्यायचं आहे, बाकी खूप सोपं एक्झाम्पल आहे. या ठिकाणी बघा 1.5 चा वर्ग म्हणजे 1.5 चा वर्ग हा किती असतो तर 15 चा वर्ग हा किती असतो तर 225. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचंय तर इथं बघा 1.5 गुणिले 1.5 उत्तर किती आलं आपलं 2 पॉईंट म्हणजे 225 आलं. 15 गुणिले 15 जे नॉर्मल गुणाकार असतो त्या पद्धतीने गुणाकार करून घ्या. त्याच्यानंतर दशांश चिन्ह देताना काय करायचं तर पाठीमागून एक डिजिट पाठीमागून एक डिजिट म्हणजे असे टोटल किती डिजिट झाले 2 डिजिट झाले, म्हणून 1 आणि 2 म्हणजे उत्तराला काय असणार आहे 2.25 या ठिकाणी येणार आहे, म्हणजे 2 पॉईंट कुठे येणार आहे आपला 2.25 येणार आहे, बरोबर आहे. आता त्याच पद्धतीनं 1.6 चा वर्ग म्हणजेच किती आले आपले तर 2.56 येणार आहे. आणि त्याच पद्धतीने हा जो 17चा वर्ग आहे तो किती असतो तर 289 असतो, म्हणजे 2.89 या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, आता ह्याला नंबर 1 द्या. त्याच पद्धतीने बघा 1.5 चा वर्ग अधिक 1.6 चा वर्ग हा किती झाला आपला तर 2.25 अधिक 2.56 म्हणजे 6 5 11, त्याच्याला 1 आले, 5 2 7 आणि 1 8 आले आणि इथं आले 4.81, बरोबर आहे. म्हणजेच 1 आणि 2 जर कन्सिडर केलं आपण 1 व 2 वरून काय झालं तर 1.5, 1.6 आणि 1.7 हे काय आहे? पायथागोरसचे त्रिकूट नसल्याने नाहीये, बरोबर आहे, म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही. ठीक आहे. आणि आता या ठिकाणी बघा पाचवा प्रश्न आहे तो 20, 40, 20 आणि 30, 40, 20 आणि 30 हा आहे आपला पाचवा प्रश्न आणि याचं उत्तर काय येईल तेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. या ठिकाणी आपला सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणात, तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.